नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे कोल्हापूर जिल्ह्यातील एक अपरिचित असा किल्ला पाहायला, किल्ले साळवणला. साळवण हे गाव कोल्हापूर ते गगनबावडा या मुख्य मार्गावर आहे. हे गाव कोल्हापूर शहरापासून अंदाजे तीस ते पस्तीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला एक तास पुरेसा आहे. याच साळवण गावात कोल्हापूर जिल्ह्यातील एक उपेक्षित असा किल्ला आहे, किल्ले साळवण. इथे आल्यावर रोडच्या डाव्या बाजूला साळवण दुर्गक्षेत्र असा बोर्ड आहे. त्याच्या पाठीमागे आहे एक पोलीस चौकी. हा आहे किल्ल्याचा मुख्य भाग. याला लागूनच किल्ल्यावर जायला एक पायवाट आहे. या पायवाटेने आपण जसं पुढे जाईल तसं आपण पोहोचतो किल्ल्याच्या मुख्य भागी. तर मित्रांनो, किल्ल्यामध्ये जे काही प्रकार आहेत जसे की गिरिदुर्ग, जलदुर्ग, भुईकोट, किल्ला, गड, गढी, कोट, वाडा यापैकी हा कोट या प्रकारामध्ये मोडतो. तर कोट हे काय असतं आणि हे बाकीचे प्रकार काय आहेत हे आपण एका सविस्तर व्हिडिओमध्ये याची माहिती घेऊया. सध्या या कोटाला किल्ला म्हणतात, म्हणून आपण याला किल्ला असेच संबोधू. इथे आल्यावर पर्यटकांच्या सोयीसाठी शेल्टर बनवलेले आपल्याला दिसतात. इथे दोन बोर्ड आहेत. आपण भवानी माता मंदिराकडे हा जो बोर्ड आहे या मार्गाने आपण पुढे जायचं आहे. आपण जसे पुढे चालत येईल तसे इथे पायरी मार्ग चालू होतो आणि याच्या उजव्या बाजूला आहे शिवकालीन विहीर. ही विहीर म्हणजे एक खोदलेलं पाण्याचं टाका आहे, जे नॅचरल सोर्स ऑफ वॉटर नसून पावसाचं पाणी स्टोअर करण्यासाठी बनवलेलं आहे. पायऱ्या चढून आपण जेव्हा वरती येईल तेव्हा आपल्या उजव्या बाजूला आहे हे गणेश मंदिर. तर आपण हे अगोदर गणेश मंदिर बघू, पुढे भवानी मातेचंही दर्शन घेऊ. या गणेश मंदिरामध्ये एक शिवलिंग व त्याला लागून एक भग्न अवस्थेतील गणेशाची मूर्ती आहे. हे आहे भवानी मातेचं मंदिर, जे अलीकडेच बांधलेलं आहे. यामध्ये जी मध्ये आहे ती भवानी मातेची मूर्ती आहे. या मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूला परत एक पायवाट जाते जी हनुमान मंदिराकडे जाते. इथे पायाखाली जांभ्या विटा किंवा चिराविटा यांचा मार्गही बनवलेला आहे. त्यामुळे इथे वाट शोधण्यासाठी आपल्याला फार काही कसरत करावी लागत नाही. इथून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती हनुमानाचे मंदिर आहे. या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास अजून प्रकाश झोतात आलेला नाही, त्यामुळे याची संपूर्ण माहिती उपलब्ध नाही. पण जेवढी आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळी करवीर संस्थान स्थापनही झालं नव्हतं त्यावेळी पन्हाळगड आणि गगनगड या दोन गडांना जोडणारा हा मार्ग होता आणि या मार्गावर हा किल्ला ठाणं म्हणून बांधला होता. तर आता जसे एस टीला बसला थांबा असतो किंवा रेल्वेसाठी जंक्शन असतं, त्यावेळी हा किल्ला म्हणजे सैनिकांना व लष्करी घोड्यांना थांबण्यासाठी एक विश्रामाचं ठिकाण म्हणून बनवलेलं होतं. म्हणजेच पूर्वी हे लष्करी ठाणं होतं असं म्हणायला काही हरकत नाही. बाहेर जी पोलीस चौकी आहे ती इंग्रजांच्या काळापासून आहे, म्हणजे या किल्ल्याचा उपयोग इंग्रजांनीही केला आहे. हा मार्ग संपताच आपण पोहोचतो हनुमान मंदिरापाशी. हे छोटेखानी हनुमान मंदिर या संपूर्ण किल्ल्यावर आढळणारी एकमेव प्राचीन अशी सुस्थितीत असणारी वास्तू आहे. यामध्ये एक प्राचीन हनुमानाची मूर्ती आहे. याच मंदिरासमोर एक मार्ग जातो जो महादेव मंदिराकडे जातो. हे महादेव मंदिर म्हणजे या किल्ल्यावर असणारी सर्वात लांबची वास्तू आहे. या किल्ल्याबद्दल इतिहासामध्ये आढळणाऱ्या ठळक अशा नोंदी म्हणजे येथे करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी या गर्भवती असताना येथे चाळीसहून अधिक दिवस त्यांचे वास्तव्य लाभले आहे. तसेच या किल्ल्याने दोनशेहून अधिक लढायाही पाहिल्या आहेत. येथे पेशवे काळात व त्यानंतर स्वातंत्र्य काळात जे गडकऱ्यांचं बंड झालं त्यावेळी येथे लढाया झाल्या आहेत. याची पुष्टी इतिहासकारांनी सुद्धा केली आहे. पण प्रामुख्याने हा किल्ला पन्हाळगडावरून जेव्हा गगनगडाकडे रसद पाठवली जायची तेव्हा सेना, सेनापती, मावळे यांच्या विश्रांतीसाठी याचा प्रामुख्याने वापर केला जात होता. इथे जय शंभूराजे परिवार कोल्हापूर या संस्थेमार्फत खूप उल्लेखनीय काम केलेले आहे. इथे स्वच्छता करून येथे फलक लावण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यामुळे हा किल्ला अलीकडे लोकांच्या निदर्शनास येत आहे. आपण जेव्हा उतरतीचा मार्ग संपून खाली येतो तेव्हा आपल्यासमोर आहे हे महादेव मंदिर. या मंदिराची फक्त आता अर्धी भिंत शिल्लक आहे, बाकी पूर्ण मंदिर आता उद्ध्वस्त झालं आहे. या मंदिराशेजारी येथील स्थानिक लोकांची शेतीही आहे. आपण या मार्गाने आलो होतो आणि आताही आपण याच मार्गाने परत जायचे आहे. आपण जे हनुमान मंदिर बघितलं होतं त्या मंदिरापासून जसे पुढे चालत जाईल तेव्हा आपल्या उजव्या बाजूला लागते श्री गहिनीनाथ महाराज उर्फ हजरत गैबी पीर साहेब यांचे स्थान.
या किल्ल्यावरील सर्वात प्लस पॉईंट म्हणजे या किल्ल्यावरच पोलीस चौकी असल्यामुळे येथे कोणीही पार्टी करण्यासाठी अथवा दारू पिण्यासाठी येत नाही. आणि एक या किल्ल्यावरील वैशिष्ट्य म्हणजे इथे फाशीचा खंदक आहे, जो सहसा कोणत्याही किल्ल्यावर आपल्याला पाहायला भेटत नाही. कारण पूर्वी हत्तीच्या पायाखाली देणे किंवा कडेलोट करणे हाच प्रामुख्याने शिक्षा देण्यासाठी वापरला जाणारा मार्ग होता. हे खूप खाली आहे, त्यामुळे इथे जाता येत नाही. वरून जर तुम्हाला दिसत असेल तर हे एक खोदलेल्या पाण्याच्या टाक्याप्रमाणे आहे, पण इथे फाशीचा खंदक असा फलक लावलेला आहे. हा खंदक पाहून आपण बाहेर यायचे आहे, जिथे मेन रोडला लागून पूर्वी वाडा होता त्याचे अवशेष आहेत. येथील अवशेषावरून तर इथे पूर्वी वाडा असावा किंवा राजवाडा असावा असे वाटते, पण स्थानिकांच्या मते इथे पूर्वी मर्दानी खेळ होत होते व जे चौतरे आहेत तिथे सेनापती किंवा राजे बसत होते असे सांगितले जाते. आणि हा शेवटचा पॉईंट पाहून आता आपण पुढे जायचे आहे पुढील एका भटकंतीसाठी.